जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे
गडचिरोली जिल्ह्यातून धानोरा तालुक्यातील ही बातमी आहे. चातगाव येथे गडचिरोली पोलिसांचे पस्तीसवे पोलीस स्टेशन सुरू. गडचिरोली जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था मजबूत करण्याच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल उचलण्यात आले आहे. धानोऱ्यात तालुक्यातील चातगाव येथे आज नव्याने स्थापन करण्यात आलेल्या पस्तीसव्या पोलीस स्टेशनचे उद्घाटन पोलीस अधीक्षक श्री निलोत्पल यांच्या हस्ते संपन्न झालं. आज शुक्रवारी हे कार्यक्रम झाले आहे. गृहविभाग महाराष्ट्र शासनाच्या अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या निर्णयानुसार चातगाव येथे पोलीस स्टेशन स्थापनेला अधिकृत मान्यता आली आहे. या उद्घाटन प्रसंगी अप्पर पोलीस अधीक्षक एम रमेश, अप्पर पोलीस अधीक्षक गोकुलराज, उपविभागीय अधिकारी जगदीश पांडे आणि चातगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी चैतन्य काटकर यांच्यासह मोठ्या संख्येने पोलीस अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.